शिवाय आणि ओम जेव्हा स्कूलमधून आले तेव्हा त्यांनी देखील देवी आईचे दर्शन घेतले. तर हा एक ग्लास दाखवते तुम्हाला. रात्री पूर्ण लाईट्स बंद केले होते. त्यानंतर बघू शकता तुम्ही किती छान दिसतंय. हॅलो, नमस्कार, कसे आहेत सर्व? मस्त आहेत ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे जी आपण गुरुवारची पूजा मांडलेली होती त्याची उत्तर पूजा कशी करायची आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर दिवे तर आपले लावलेलेच असतात देवीचे आपले. त्यानंतर मी अगरबत्ती लावून घेतली. तुम्ही धूप देखील लावू शकतात. त्यानंतर आपण जी पूजा मांडलेली आहे त्यावर हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या. सर्वात आधी कुठलीही पूजा मांडणं जितकं महत्त्वाचं असतं तितकंच तिची उत्तरपूजा म्हणजे ती उचलणेही महत्त्वाचे, कशी उचलतात ते देखील महत्त्वाचे असते. सर्वात आधी मी हळदी, कुंकू, अक्षदा सर्वांना घालून घेतल्या आहेत. जसे आपण सत्यनारायण पूजा करतो त्याची दुसऱ्या दिवशी उत्तरपूजाही होते, तर तसाच हा प्रकार असतो. कर्पूर आरतीसुद्धा करून घ्या देवीची. कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जे महालक्ष्मी मातेचं व्रताचं जे पुस्तक आहे त्याच्या शेवटच्या पानावर आरती दिलेली आहे. ती छोटी आरती, तिला जास्त वेळ लागत नाही. ती आरती तुम्ही करून घ्यायची. मी देखील ती आरती करून घेतली आहे. ती एकच आरती घेतली आहे मी. तुम्ही देवी आईला नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. जर तुम्हाला नाहीच सकाळी जमले तर तुम्ही थोडं कोमट दुधात साखर मिक्स करून ते देखील देवी आईला नैवेद्य म्हणून ठेवू शकतात. किंवा देवीला नाही काही प्रसाद दाखवला तरी चालेल, कारण आपण ही उत्तर पूजा करतोय आणि दाखवला तर उत्तमच. त्यानंतर देवी आईला साकडं घालायचं आहे की जी पण माझ्याकडून साधी भोळी वेडीवाकडी पूजा झाली आहे ती मान्य करून घे, चूक भूल माफी दे व तुझा अखंड वास तुझा माझ्या घरामध्ये असू दे व तसेच तुझे आशीर्वाद नेहमी आमच्यावर असू देत. त्यानंतर सर्वात आधी कलश हलवला आहे मी. सर्वात आधी कलश हलवून घ्यायचा आहे. त्यानंतर एक असं ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये जे जे आपण पूजेत ठेवलं आहे, जसे की गणपती बाप्पाची मूर्ती, देवी आईची मूर्ती, तसेच श्रीयंत्र, कवड्या, हे सर्व एका ताटात मी व्यवस्थित काढून घेतले आहेत. असे एक एक करून सर्व आपले देव जे ठेवले होते पूजेमध्ये ते काढून घ्यायचे व्यवस्थित. तसंच देवीचे यंत्र ठेवले, फोटो ठेवले, ते देखील सगळं एका ताटामध्ये व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. हे जे मी देवी आईला वस्त्र घातलं आहे ते खूप बऱ्याच जुनं आहे. तर आता यात खूप सुंदर सुंदर खणाचे देखील खूप छान छान वस्त्र आले आहेत. तर मी आधी देवी आईला ओवाळून घेतलं छान. त्यानंतर हळूहळू आपली जी पूजेची मांडणी होती केलेली ती हळूहळू आपण व्यवस्थित ठेवायची काढून. त्यानंतर मी सर्वात आधी समई खाली ठेवून घेतलेली. आधी हळू दोघं समई खाली ठेवून घेतली आहे. सर्वात आधी जो आपला देवी आईचा कलश होता तो पुढे घेतला आहे. तर हे जे देवी आईचे वस्त्र आहे यात आता खूप सुंदर सुंदर मिळतात वस्त्र, मला देखील घ्यायचे आहे. तर सर्वात आधी जे मी देवी आईला वाहिलेला गजरा काढला त्याचा सुगंध आधी घ्यायचा आहे निर्माल्याचा सर्वात आधी. त्यानंतर आपण हळूहळू सर्व काढून घ्यायचं आहे. किती सुंदर दिसत होती देवी आईला ही वेणी, खूप छान दिसत होती. त्यानंतर हळूहळू सर्व काढून घेतलं आहे. मुखवटा देखील हळूच काढून घ्यायचा आहे. किती छान दिसते देवी आई, मस्तच. देवी आईला सर्वात जास्त प्रिय काय असतं तर ते म्हणजे भक्ती करणे, दुसरं म्हणजे शृंगार करणे. त्यामुळे आपल्याला जेवढं होईल तेवढं सजवण्याचा आपण प्रयत्न करायचा. तर अशा पद्धतीने माझ्याजवळ ते दागिने होते ते मी हळूहळू करून काढून घेतले आहेत. ते व्यवस्थित एका ठिकाणी ठेवून घेतले आहे, जेणेकरून ते आपल्याला परत लागत असल्यावर पटकन भेटतात. अशा पद्धतीने सर्व मी काढून घेतले आहे. वस्त्र देखील काढून घेतले आहे. त्यानंतर हे जे आपण पत्री वाहिलेली आहे ती तुम्ही आपल्या प्रवेश द्वार जे आहे त्याच्यावरती लावली तरी चालेल, किंवा तुमच्या किचनमध्ये जर जागा असेल तर हे डहाळे तिथं जरी लावले चारी दिशेला तरी पण चालतात. तर आधी मी कलश काढून घेतले आहे व कलश असा एक मग होता, त्या मगात पाणी घेऊन त्याच्यात ठेवायचे आहे कलश, त्यामुळे त्याला तडा जाण्याची शक्यता नसते. व सर्व पत्री मी आता कलशामधून काढून घेतली आहे. त्यानंतर कलशातलं पाणी तुम्ही झाडांना टाकू शकता व त्यातली सुपारी व 1 रुपयाचा कॉईन आपण सांभाळून ठेवायचा आहे, कारण चारही गुरुवार आपण तोच वापरणार आहोत. त्यानंतर हे जे आपण अष्टदल कमल काढले आहे ते एका डब्यात ठेवायचे आहे. ही काचेची बरणी घेतली आहे मी, त्यात ठेवणार आहे, कारण आपण चारही पण गुरुवार तेच तांदूळ वापरणार आहोत. तर व्यवस्थित ते तांदूळ एका डब्यात असे भरून ठेवायचे आहे. त्यानंतर ही जी ओटी दिसतीये ही चार पण गुरुवार देवी आईच्या समोर ठेवली आपण तरी चालते. ही ओटी पण मी सांभाळून ठेवणार आहे, जेणेकरून 4 गुरुवार आपल्याला तीच ओटी ठेवता येईल.
सर्व फुलं सगळे मी उचलून घेतलेले पानं सर्व वाहून घेतलं होतं आपण, ते सर्व काढून घ्यायचं आहे व्यवस्थित. म्हणजे अक्षदा होत आहे त्या देखील व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत. हा जो प्रसाद आपण देवी आईच्या समोर ठेवला होता नैवेद्य म्हणून, तो तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकतात, वाटूसुद्धा शकतात. त्यानंतर जी स्वस्तिक काढली होती त्यावर पुन्हा मी हळदी कुंकू अक्षदा अर्पण केल्या, अगरबत्ती ओवाळली. त्यानंतर पुन्हा एकदा आईला प्रार्थना करायची आहे की तुझा अखंड वास आमच्या घरात नेहमी असाच असू दे. व ह्या समया ज्या आहेत, हे जे आपण दिवे लावले होते ते अर्धा एक तास तरीच आपण त्या जागेवर तसेच राहू द्यायचे. नंतर ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे गुरुवारची उत्तर पूजा झालेली आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.